मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेतील माहिती आपल्याला मागील व्हिडिओमध्ये पाहायला भेटलेली असेल, पण या योजनेमध्ये कोणती कागदपत्र लागतात ही कागदपत्र लवकर तयार ठेवा, कारण 1 जुलैपासून तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. कशा पद्धतीने तेही सांगणार आहे आणि कोणती कागदपत्र लागणार तेही सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल E Grampanchayat चॅनलला subscribe करा, कारण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही ग्राम स्तरावर राबवण्यात येणार आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज कोणत्या दिवशी भरायचा आहे आणि कोणती कागदपत्र आपल्याकडे तयार ठेवायची आहे याबद्दलची माहिती भेटणार आहे. चला तर पहा, पहिलं कागदपत्र म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो कसा करायचा आहे तो व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पहा, एक कागदपत्र तुमच्याकडे आहे ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड तयार ठेवा. त्यानंतर पहा, अधिवास प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्याचे तसेच महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. तर मित्रो पाहू शकता, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र हे तहसीलदारांचं असतं किंवा आपल्याला महाराष्ट्र राज्यात जन्म झालेला दाखला द्यावा लागेल. त्यानंतर पहा, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला म्हणजेच पहा, हा उत्पन्न दाखला 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. हा तहसीलदार यांचा दिला तरी चालेल. तर तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला कसा काढायचा तोही 33 रुपये 60 पैशामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देतोय किंवा I button check करा, तिथून तुम्ही घर बसल्या 2.5 लाखापर्यंत 3 वर्षाचा किंवा 1 वर्षाचा उत्पन्न दाखला काढू शकता. तर यामध्ये पहा, 1 वर्षाचा काढू शकता. त्यानंतर पहा, बँक पासबुक आपल्याकडे आहेच, तर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, फोटो असतो, अकाउंट नंबर असतो, ते बँक पासबुकचं झेरॉक्स आपल्याला तयार ठेवायचं आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा ID size photo आपला तयार ठेवा. रेशन कार्ड असतं तर रेशन कार्ड सर्वांकडे आहेच. रेशन कार्ड हे बंधनकारक आहे, खूप महत्त्वाचं आहे, कारण मागील व्हिडिओ पहा, ज्या कुटुंबातील नागरिकांच्या उत्पन्न किंवा शेत जमीन 5 एकरच्या वर असेल तर ते अपात्र असणार आहेत. त्यामुळे मागील व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा द्यायचे आहे. हे हमीपत्र कशा पद्धतीचं असेल ते व्हिडिओच्या नेक्स्ट भागामध्ये भेटेल, म्हणजेच ऑनलाईन अर्ज भरताना आपल्याला भेटून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही कागदपत्र सोबत ठेवायची आहे. ऑनलाईन अर्ज कधी भरायचा आहे हे महत्त्वाची बाब आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज किंवा अधिक माहिती आता आपण घेऊयात. पूर्ण ओळखपत्र म्हणजेच हे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. तर पहा, आपल्याला जर अर्ज भरता येत नाही तर मी त्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ सांगणारच आहे, पण जर तुम्हाला तरीही येत नसेल तर तुमच्या अंगणवाडी किंवा तुमच्या ग्रामपंचायतीत याची सोय करून देण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यावरती 1500 रुपये दरमहा डीबीटीद्वारे डायरेक्ट खात्यावरती येणार आहे. तर आता महत्त्वाची बाब म्हणजे योजनेची अंमलबजावणी कधीपासून असणार आहे. पहा, अर्ज भरण्यास सुरुवात कधीपासून असणार आहे? 1 जुलै 2024, म्हणजे आणखीन 2 ते 3 दिवस. त्यामुळे मित्रो, हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा. कमीत कमी तुमच्या महिला मैत्रिणी असतील तर 5 महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सुद्धा याचा लाभ भेटून जाईल. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै, म्हणजे 1 ते 15 जुलै पर्यंतच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर पहा, यादी प्रकाशन दिनांक आहे 16 जुलै. त्यानंतर तक्रार हरकती घेण्यासाठी 16 ते 20 जुलै. त्यानंतर पहा, तक्रारीचे हरकतीचे निराकरण 21 ते 30 जुलै. त्यानंतर अंतिम यादी 1 ऑगस्ट 2024. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई-केवायसी करणे 10 ऑगस्ट. लाभार्थी निधी हस्तांतरण हा 14 ऑगस्ट रोजी होणार आहे. फायनल 14 ऑगस्ट 2024 रोजी तुमच्या खात्यावरती 1500 रुपये मिळणार आहेत. ही कागदपत्र तयार ठेवा. नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक कोणती असणार आहे. पहा, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत आपल्याला हा हप्ता 1500चा महिलांच्या खात्यावरती येणार आहे. याची अट आहे 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला. पाहू शकता, 21 ते 60 वयोगटातील महिला. तर या योजनेची पात्रता, निकष, अटी शर्ती, योजनेचे स्वरूप, शासन निर्णय पाहण्यासाठी मागील व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता, माझी बहीण लाडकी योजना हा व्हिडिओ जरूर पहा. याची लिंक हा व्हिडिओ संपताच डिस्प्लेला दिसून येईल, तिथे टच करून तो व्हिडिओ पाहू शकता. चॅनलवरती अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, फास्टमध्ये सबस्क्राईब करा. धन्यवाद.